जय श्री कृष्ण, राधे राधे, हर हर महादेव, जय माता पार्वती. मित्रांनो, आपल्याला सर्वांना चैत्र नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. नवरात्रीचा हा पवित्र उत्सव शक्ती, उपासना आणि भक्तीचं प्रतीक आहे आणि या काळात भक्तजन माता राणीची कृपा प्राप्त करण्यासाठी पूर्ण श्रद्धेने उपवास आणि पूजन करतात. भक्तांनो, तुम्ही अनुभवलं आहे का की चैत्र नवरात्रीच्या दरम्यान स्त्रीत्वाच्या आभा आणि सौंदर्यात एक दिव्य तेज परावर्तित होतं? या पवित्र काळात केवळ स्त्रियांची आभा उजळत नाही, तर संपूर्ण वातावरणात एक विशेष आध्यात्मिक ऊर्जा प्रवाहित होते. हा तो काळ असतो जेव्हा भक्ती, प्रेम आणि आस्थेची धारा तीव्र असते, ज्यामुळे नवरात्रीचा आनंद आणखी गहिरा होतो. आज आम्ही तुम्हाला नवरात्री व्रताची एक अद्भुत कथा सांगणार आहोत. जो कोणी ही कथा श्रद्धेने ऐकतो त्याचे सर्व दुःख दूर होतात आणि त्याला सुख समृद्धीची प्राप्ती होते. मित्रांनो, यावर्षी हिंदू पंचांगानुसार चैत्र नवरात्री तीस मार्चपासून सुरू होत आहे. हा महोत्सव जगतकल्याणासाठी आदिशक्ती माता दुर्गेला समर्पित आहे. या दरम्यान माता राणीच्या सर्व स्वरूपांची विधिपूर्वक पूजा केली जाते. मित्रांनो, जो कोणीही नवरात्रीच्या पवित्र दिवसांत व्रत करतो त्याला सर्व पापांपासून मुक्ती निश्चितच प्राप्त होते आणि जो कोणी ही कथा खऱ्या मनाने एकदाही ऐकतो त्याचे हजारो पाप नष्ट होतात आणि त्याला माता राणीच्या कृपेने अनंत सुख समृद्धी प्राप्त होते. जय माता दी. हे व्रत धन, अन्न आणि संतान सुख प्रदान करतं. तर मित्रांनो, अधिक वेळ न घालवता चला आजच्या या अद्भुत आणि दिव्य कथेला सुरुवात करूया. एक वेळची गोष्ट आहे, भगवान शिव कैलास पर्वतावर ध्यानमग्न बसले होते. त्याचवेळी कैलास पर्वतावर एक दिव्य प्रकाश प्रकट झाला. हातात वीणा घेतलेले नारायण नारायण असा जप करत देवर्षी नारदजी आपल्या अनोख्या जिज्ञासा आणि हास्यभावाने भरलेले भगवान शिवांकडे वाटचाल करत होते. त्यांच्या प्रत्येक चरणस्पर्शाने नंदनवनाचा सुगंध हिमालयाच्या बर्फाळ वाऱ्यांत पसरत होता. मित्रांनो, देवर्षी नारदजींच्या आगमनाचा आवाज ऐकून भगवान शिवांनी मंद स्मितहास्य करत आपले डोळे उघडले आणि म्हणाले, हे नारायण भक्त, कैलासावर तुमचं स्वागत आहे. सांगा, आज कोणत्या उद्देशाने पधारले आहात? निश्चितच काही महत्त्वाचं बातमी घेऊन आले असाल. भगवान शिवांची ही वाणी ऐकून नारदजींनी हात जोडून म्हटलं, हे कैलाशपती, आज मी तुमच्याकडे कुठली बातमी घेऊन आलो नाही, तर एक अमोल रहस्य जाणून घेण्यासाठी आलो आहे. मग विनम्र स्वरात म्हणाले, हे प्रभू, मला तुमच्याकडून हे जाणून घ्यायचं आहे की नवरात्री व्रताचं महत्त्व काय आहे? या दिवसामध्ये देवी दुर्गेची उपासना विशेष फलदायी का मानली जाते आणि या व्रतामुळे काय लाभ मिळतात? कृपया या प्रश्नांची उत्तरं देऊन माझ्या मनात निर्माण झालेल्या शंका दूर करा. मित्रांनो, नारदजींचे हे प्रश्न ऐकून भगवान भोळेनाथ मंद स्मितहास्य करत म्हणाले, हे ब्रह्मानंदन, आज तुम्ही अत्यंत श्रेष्ठ प्रश्न केला आहे. तुमच्या माध्यमातून संपूर्ण जगाला या व्रताचं महत्त्व कळेल, म्हणून लक्षपूर्वक ऐका. आज मी तुम्हाला या व्रताचं महत्त्व विस्ताराने सांगणार आहे, त्याचबरोबर याच्या विधिविधान आणि नियमांची माहितीही देणार आहे. पण त्याआधी मी तुम्हाला नवरात्री व्रताची एक महान कथा सांगतो. जो कोणीही ही कथा ऐकतो त्याचे सर्व पाप नष्ट होतात आणि तो सदैव आदिशक्ती माता दुर्गेची कृपा प्राप्त करतो.
तेव्हा नारदजी म्हणाले, हे प्रभू, कृपया मला ही कथा सांगा. मी ती लक्षपूर्वक ऐकेन आणि सर्व लोकांत तिचा प्रचार करीन. मित्रांनो, भगवान शिवजी कथा सांगताना म्हणतात, हे देवर्षी, ही फार प्राचीन काळातील गोष्ट आहे. मगध देशात एक अत्यंत गरीब आणि दीन किसान राहत होता, ज्याचं नाव शिवराम होतं. तो किसान अत्यंत दयनीय स्थितीत जीवन व्यतीत करत होता. त्याला लहान लहान मुले होती, जी अजून इतकी लहान होती की काहीच काम करू शकत नव्हती. पैशांची अत्यंत कमतरता असल्याने संपूर्ण कुटुंब नेहमी दुःखी राहत होतं. त्यांच्याकडे ना स्वतःची जमीन होती, ना व्यापार करण्यासाठी पैसा. तो शेतकरी दिवसभर इतरांच्या शेतांमध्ये मजुरी करत असे आणि बदल्यात जे काही मिळायचं ते रात्री आपल्या मुलांसाठी घेऊन यायचा. तो आधी आपल्या मुलांना जेवू घालायचा आणि जे काही उरायचं त्याने स्वतःची भूक भागवायचा. संपूर्ण कुटुंब दिवसभर उपाशी राहत असे आणि फक्त रात्री थोडंफार अन्न ग्रहण करत असे. अशा प्रकारे तो शेतकरी स्वतः उपाशी राहूनही आपल्या कुटुंबाचा पालन पोषण करत होता. तो स्वभावाने अत्यंत पवित्र आणि दयाळू होता. तो धार्मिक, शांत, सत्यवादी, क्रोधरहित, धैर्यवान आणि अहंकाररहित होता. दररोज देवता आणि पितरांची पूजा करत असे आणि आपल्या दाराशी आलेल्या अतिथ्यांचं स्वागत करत असे. तो स्वतः जे थोडंफार अन्न उरे त्यानेच गुजराण करत असे. काही काळानंतर एक दिवस एक तपस्वी ब्राह्मण महात्म्याचं शेतकरी शिवराम यांच्या घरी आगमन झालं. शिवराम यांनी त्यांचं मनापासून स्वागत केलं आणि जे काही शक्य झालं ते त्यांना दान दिलं. त्यानंतर शिवराम यांनी हात जोडून अत्यंत व्याकुळ मनाने आपलं दुःख संतांच्या समोर मांडलं आणि म्हणाले, हे ब्राह्मण देव, जर आपण आमच्या अतिथी सेवेने प्रसन्न असाल तर आम्ही आपल्याला एक प्रश्न विचारू शकतो का? मित्रांनो, शिवराम यांच्या विनम्र वाणीने ब्राह्मण महात्मा हसले आणि म्हणाले, वत्सा, तुझी दानशीलता आणि पुण्यपरायणतेची चर्चा संपूर्ण नगरात होत आहे. अतिथींचा आदर सत्कार करण्याची तुझी भावना अद्वितीय आहे. याच कारणामुळे मी इथे आलो आहे. तू निसंकोचपणे तुझी जिज्ञासा माझ्यापाशी व्यक्त कर. मित्रांनो, हे ऐकून शेतकऱ्याने हात जोडत दुःखी स्वरात म्हटलं, हे ब्राह्मण देव, कृपया सांगा की माझ्या गरिबीचं निवारण कसं होऊ शकतं? या दारिद्र्यामुळे मी माझ्या कुटुंबाचा भरणपोषण करण्यात असमर्थ आहे. माझा काहीही धन साठवण्याचा स्वार्थ नाही, फक्त एवढंच हवंय की माझं कुटुंब दोन वेळचं अन्न मिळवू शकेल. हे ब्राह्मण देव, माझे पुत्र पुत्री उपासमारीने तडपत आहेत आणि रडत आहेत. त्यांचा वेदना मी सहन करू शकत नाही. आज तर मी माझ्या रडणाऱ्या मुलांना घराबाहेर काढलं आणि ते कुठेतरी निघून गेले. त्यांच्या विना माझं हृदय संतप्त झालं आहे. धनाच्या अभावामुळे मी काय करावं? माझी कन्याविवाह योग्य झाली आहे, पण धनाभावामुळे मी तिचं लग्न करू शकत नाही. नगरवासी माझ्या अवस्थेवर विनोद करतात, पण मी असहाय आहे. हे ब्राह्मण देव, हेच चिंता माझ्या मनाला क्लेश देते. हे दयानिधान, आपण ज्ञान आणि तपाचे सागर आहात. कृपया माझ्या या अडचणीचं समाधान सांगा. मला पूर्ण विश्वास आहे की आपण नक्कीच माझी मदत कराल. शेतकऱ्याची प्रार्थना ऐकून ब्राह्मण अत्यंत आनंदित होऊन म्हणाले, पुत्रा, मी तुझ्या दुःखाचं कारण समजून घेतलं आहे. चिंता करू नकोस, मी तुला याचा उपाय नक्कीच सांगेन. तू नवरात्रीचं व्रत करायला हवं. या व्रतात माता भगवतीची पूजा, अर्चना, हवन आणि उपासना करावी लागेल. सकाळी आणि संध्याकाळी माता आदिशक्ती दुर्गेच्या मंत्रांचा जप कर. यामुळे तुझे सर्व कार्य सिद्ध होतील, तुझं दारिद्र्य संपेल आणि तुझ्या घरी सुख समृद्धीचं वास्तव्य होईल. जो कोणी नवरात्रीचं व्रत करतो त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. हे व्रत ज्ञान, मोक्ष, संतान सुख आणि शत्रूंचा नाश यांचं वरदान देतं. मित्रांनो, भगवान शिव नारदजींना सांगतात, हे देवर्षी, अशा प्रकारे त्या संतांनी शेतकऱ्याला नवरात्री व्रताचं महत्त्व सांगितलं. शेतकरी हे ऐकून अत्यंत प्रसन्न झाला आणि ब्राह्मणाला आपला गुरु मानून देवी मंत्राची दीक्षा घेतली. त्यानंतर त्याने नवरात्रीच्या काळात संपूर्ण श्रद्धा आणि भक्तीने मंत्र जप केला आणि विविध पद्धतींनी माता भगवतीची आराधना केली. अशा प्रकारे शेतकऱ्याने अनेक वर्ष नवरात्रीचं व्रत केलं. शेवटी व्रताच्या अंतिम दिवशी मध्यरात्रीला माता दुर्गा स्वतः प्रकट झाल्या आणि प्रेमपूर्वक म्हणाल्या, पुत्रा, मी तुझ्या भक्तीने आणि उपासनेने अत्यंत प्रसन्न आहे. निर्भयपणे वर माग, मी तुझ्या प्रत्येक मनोकामनेची पूर्तता करीन. माता दुर्गा स्वतः प्रकट होऊन भक्ताला वरदान देऊ लागल्या. दिव्य दर्शनाचं वरदान. समोर माता दुर्गा उभ्या आहेत हे पाहून शेतकरी शिवराम घाबरला. तो आपल्या डोळ्यांवर विश्वास ठेवू शकत नव्हता. आनंदाने त्याच्या डोळ्यांत अश्रू उभे राहिले. माता दुर्गांच्या त्या अद्भुत तेजस्वी रूपाला पाहून त्याचं हृदय आनंदाने भरून आलं. तो भावविह्वळ होऊन मातेच्या चरणांमध्ये वाकला आणि म्हणाला, हे माता, तुमचं दर्शन घेऊन मी धन्य झालो. तुमच्या या अलौकिक स्वरूपाला पाहून माझे सर्व कष्ट नाहीसे झाले. तुमचं दर्शन दुर्लभ आहे माता. तुम्ही त्रिलोकांची शोभा, परमशक्ती आणि संपूर्ण सृष्टीची जननी आहात. माझ्यासारख्या साध्या भक्तावर तुम्ही ही महान कृपा केली, यासाठी मी कृतज्ञ आहे. आता माझ्या मनात कोणतीही इच्छा उरलेली नाही. तुमचं दर्शन मात्र घेतल्यानेच माझं सगळं दुःख संपलं. फक्त इतकंच आशीर्वाद द्या की माझ्या मुलांना दोन वेळचं अन्न मिळावं आणि त्यांना उपाशी झोपू लागू नये. मित्रांनो, शिवरामची श्रद्धा आणि त्याची दीनहीन अवस्था पाहून माता दुर्गेने एक मधुर स्मितहास्य करत सांगितलं, वत्सा, तुझ्या निष्ठा आणि तपस्येमुळे मी प्रसन्न आहे. आता तुझं दारिद्र्य संपेल, तुझं घर धनधान्याने भरून जाईल आणि तुझ्या कुटुंबातील सर्व समस्या दूर होतील. तुझ्या मुलांचं भविष्य उज्ज्वल होईल आणि तुझ्या मुलीचं लग्न लवकरच संपन्न होईल. हे माझं वरदान आहे. मित्रांनो, इतकं सांगताच तिथे एक दिव्य प्रकाश पसरला आणि माता दुर्गा अदृश्य झाली. त्याच क्षणी शिवरामच्या घरी प्रकाश पसरला आणि त्याचं दारिद्र्य संपलं. जिथे आधी एक छोटंसं कच्चं घर होतं, तिथे आता एक भव्य महाल उभा होता. तो महाल सोने, रत्ने आणि बहुमूल्य दागिन्यांनी भरलेला होता. हे अद्भुत दृश्य पाहून त्याच्या कुटुंबातील सर्व सदस्य आनंदाने नाचू लागले. मित्रांनो, आता शिवरामकडे केवळ आपल्या कुटुंबासाठी पुरेसं अन्न नव्हतं, तर तो इतरांनाही मदत करू शकत होता.
काहीच दिवसांत त्याने आपल्या मुलीसाठी एक योग्य वर शोधला आणि धुमधडाक्यात तिचं लग्न केलं. मित्रांनो, भक्ती आणि खरी श्रद्धा असली तर सगळं शक्य आहे. माता दुर्गेच्या कृपेने जीवनात कधीही कोणत्याही गोष्टीचा अभाव राहत नाही. मित्रांनो, आम्ही तुम्हाला नवरात्री व्रताचं महत्त्व सांगणार आहोत. कथा लक्षपूर्वक ऐका. मित्रांनो, एक संपन्न शेतकरी होता ज्याने अमापधन संपत्ती मिळवली होती, पण तरीही त्याने आपली भक्ती आणि श्रद्धा कधीही सोडली नाही. तो दररोज माता दुर्गेची आराधना करत असे आणि त्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करत असे. त्यांच्या आशीर्वादाने त्याचं जीवन आनंद आणि समृद्धीने भरून गेलं. त्याचं कुटुंबसुद्धा माता दुर्गेच्या प्रती श्रद्धा आणि समर्पण भावनेने भरलं होतं आणि त्यांच्या कृपेने ते सर्वजण सुखाने जीवन जगू लागले. मित्रांनो, पुढे भगवान शिव म्हणतात, हे देवर्षी, अशा प्रकारे मी तुला नवरात्री व्रताची महान कथा सांगितली. जो कोणी ही कथा श्रद्धेने ऐकतो त्याचे सर्व कार्य यशस्वी होतात. जो व्यक्ती संपूर्ण नवरात्री व्रत पाळू शकत नाही तो फक्त पहिल्या आणि शेवटच्या दिवशी उपवास करूनही पूर्ण फल प्राप्त करू शकतो. मित्रांनो, भगवान शिव पुढे म्हणतात, हे देवर्षी, नवरात्रीच्या शेवटच्या दिवशी उपवास करणाऱ्या व्यक्तीने विधिपूर्वक मातेची पूजा, हवन, कन्यापूजन आणि ब्राह्मण भोजन नक्कीच करावं. असं केल्याने व्रत पूर्णत्वाला जातं. संपूर्ण ब्रह्मांडात जितकीही व्रतं आणि दानं आहेत ती नवरात्री व्रतासारखी नाहीत. हे व्रत सदा धन, अन्न, सुख, संतान, आयुष्य आणि आरोग्य प्रदान करतं, तसेच स्वर्ग आणि मोक्षाची प्राप्ती करून देतं. जी स्त्री संतान सुखाची इच्छा धरते तिने हे पवित्र आणि कल्याणकारी व्रत खऱ्या मनाने करणं आवश्यक आहे. या व्रतामुळे सर्व इच्छा पूर्ण होतात. जे लोक पूर्वजन्मी हे महान व्रत करू शकले नाहीत ते या जन्मात रोगी, गरीब आणि संतानहीन होतात. हे देवर्षी नारद, आता मी तुला नवरात्री व्रताशी संबंधित एक दुसरी अद्भुत कथा सांगणार आहे. लक्षपूर्वक ऐक. मित्रांनो, भगवान शिव कथा सांगत म्हणतात, अंग देशात विठोबा नावाचा एक कुशल कारागीर राहत होता. तो आपल्या हातांनी सुंदर मूर्ती बनवत असे आणि त्या विकण्यासाठी नगरात जात असे. अशा प्रकारे तो आपल्या कुटुंबाचा पालन पोषण करत असे. विठोबाचं लग्न एक अत्यंत सुंदर, दयाळू आणि धार्मिक स्त्रीशी झालं होतं. ती आपल्या पतीच्या प्रत्येक कामात त्याला साथ द्यायची आणि संपूर्ण कुटुंबाची काळजी घ्यायची. दोघंही सुखाने जीवन जगत होते. एक दिवस विठोबा आपल्या मूर्ती विकण्यासाठी नगरात गेला. बाजारात तो मूर्ती विकत असताना एक व्यक्ती त्याच्या दुकानात आला आणि एक मूर्ती उचलली. पण तो व्यक्ती मूर्तीचं मूल्य चुकवायला विसरला आणि तिथून निघून गेला. विठोबाने आवाज दिला, पण तो व्यक्ती इतका दूर निघून गेला होता की त्याला आवाज ऐकू आला नाही. विठोबा मूर्तीचं मूल्य घेण्यासाठी त्याच्या मागे धावला, पण मागून येणाऱ्या एका बैलगाडीनं त्याला धडक दिली.
या अपघातात विठोबाला गंभीर दुखापत झाली. त्याचा उजवा हात इतका खराब झाला की तो कापावा लागला. विठोबा एक कारागीर होता जो आपल्या हातांनी मूर्ती बनवत असे आणि त्यांना विकून आपल्या कुटुंबाचा भरणपोषण करत असे. उजवा हात कापल्यानंतर त्याचं जीवन अत्यंत दुःखद बनलं. त्याची पत्नी या घटनेनं खूप व्यथित झाली. विठोबा आणि त्याची पत्नी दररोज माता दुर्गेची पूजा करत असत. त्या दिवशीही ते मातेची आराधना करत होते. तेव्हाच विठोबाची पत्नी भावूक होऊन देवी मातेपाशी प्रार्थना करू लागली, हे माता दुर्गा, आमच्यासोबत हा अन्याय का झाला? आम्ही असं कोणतं पाप केलं होतं ज्यासाठी आम्हाला इतकं मोठं दंड मिळालं? आता आमचं घर कसं चालेल? आता आम्हाला रोज घर चालवण्यासाठी कर्ज घ्यावं लागतं, तरीही घर नीट चालत नाही. मी या गोष्टीबद्दल दिवसरात्र खूप चिंता करते आणि आता काहीच दिवसांत नवरात्री सुद्धा येणार आहे. आता सगळं कसं होईल? विठोबा हे शब्द आपल्या पत्नीच्या तोंडून ऐकत होता. त्याने आपल्या पत्नीकडे पाहिलं आणि म्हणाला, प्रिये, चिंता करू नकोस. कुठल्या ना कुठल्या मार्गाने सगळं ठीक होईल. जर माझा उजवा हात कापला गेला आहे तर काय झालं? देवाने माणसाला दोन हात दिले आहेत. जेव्हा एका हाताला काही समस्या येते तेव्हा माणूस दुसऱ्या हाताने काम करू शकतो. म्हणून मी एका हाताने मूर्त्या बनवीन आणि त्या शहरात नेऊन विकेन. मित्रांनो, हे ऐकून विठोबाची पत्नी दुःखी मनाने म्हणाली, स्वामी, आपण काय बोलत आहात? तुम्हाला माहीतच आहे की आता तुमचा उजवा हात काम करू शकत नाही, तर मग डाव्या हाताने मूर्त्या कशा बनवाल? विठोबा आपल्या पत्नीला म्हणतो, प्रिये, माता देवी सगळं पाहत आहेत आणि तसेही नवरात्रीचा महापर्व जवळ येत आहे. या काळात लोक माझ्याकडे देवी मातेच्या मूर्त्या बनवण्यासाठी येतील. पण जर मी घरी बसून हेच विचार करत राहिलो की आता माझा हात काम करणार नाही, तर ना मी काही करू शकेन ना माझ्या कुटुंबाचं पालनपोषण करू शकेन. म्हणूनच मला दुकानात जावंच लागेल. इतकं सांगून विठोबा पूर्ण आत्मविश्वासाने आपल्या दुकानात जातो. तिथे पोहोचल्यावर तो विचार करतो, आजपासूनच मला पुन्हा माझं काम सुरू करावं लागेल, कारण नवरात्रीमध्ये फारच कमी दिवस उरले आहेत. जर मी एकही मूर्ती बनवू शकलो नाही तर कसं होईल? मित्रांनो, विठोबा विचार करत आपल्या मनात म्हणत होते की मला आणि माझ्या पत्नीला उपाशी राहावं लागेल. पण जर मी एखादी मूर्ती बनवली तर ती विकून मला काही पैसे मिळतील, ज्याने मी माझ्या कुटुंबाचा भरणपोषण करू शकेन. हेच विचार करून विठोबा मूर्ती बनवण्यामध्ये गुंतले. पण त्यांच्या उजव्या हाताचं कापणं त्यांना खूप त्रास देत होतं. एका हाताने मूर्ती बनवणं खूप कठीण काम होतं. विठोबा पुन्हा पुन्हा मूर्त्या बनवत, पण प्रत्येक वेळी मूर्त्या खराब होत आणि नीट बनत नसत. तरीही विठोबा दररोज आपल्या दुकानात जात असत आणि एका हाताने मूर्त्या बनवण्याचा प्रयत्न करत असत. हार न मानता हळूहळू त्यांनी मूर्त्या बनवायला सुरुवात केली.
मूर्ती बनवल्यानंतर विठोबा घरी परतले. त्यांच्या पत्नीने विचारलं, स्वामी, काय झालं? देवीच्या मूर्त्या तयार झाल्या नाहीत का? मित्रांनो, विठोबाने उत्तर दिलं, प्रिये, मी खूप प्रयत्न करत आहे, पण मूर्त्या अजूनही पूर्ण झालेल्या नाहीत. तेव्हा विठोबाच्या पत्नीने सांगितलं, तुम्ही पहा, आपल्याजवळ संध्याकाळपर्यंत वेळ आहे. जर मूर्त्या तयार झाल्या तर ठीक आहे, नाहीतर खूप उशीर होईल, कारण सर्वांनी नवरात्रीसाठी मूर्त्या खरेदी करून घेतल्या आहेत. पत्नीच्या सल्ल्यावर विठोबाने पुन्हा आपल्या मनात आशा घेऊन दुकानाकडे वळण घेतलं आणि देवी मातेच्या अपूर्ण मूर्त्या पूर्ण करण्यात गुंतले. विठोबाने सकाळपासून संध्याकाळपर्यंत मूर्त्या बनवल्या आणि शेवटी त्या मूर्त्या तयार झाल्या. विठोबाने देवी मातेचे आभार मानले आणि मनातल्या मनात म्हणाले, हे देवी, आता मूर्त्या तयार झाल्या आहेत. आता मी या मूर्त्या बाजारात विकायला नेईन, जेणेकरून काही पैसे मिळतील आणि माझ्या घराची परिस्थिती थोडी सुधारेल. मित्रांनो, याच दरम्यान अचानक एक छोटी मुलगी विठोबाच्या दुकानात आली आणि तिने विठोबाला विचारलं, भाऊ, तुम्ही मला मातेची मूर्ती देऊ शकता का? या नवरात्री निमित्त मला देवी मातेची मूर्ती स्थापायची आहे, म्हणून जर तुम्ही मला देवी मातेची एक मूर्ती देऊ शकत असाल तर हे माझ्यासाठी खूप मोठा आशीर्वाद होईल. हे ऐकून विठोबा त्या छोट्या मुलीला म्हणतो, बेटी, ही मूर्ती विक्रीसाठी आहे, म्हणून मी ती मोफत देऊ शकत नाही. हे ऐकून छोटी मुलगी उदास होते आणि दुःखी आवाजात म्हणते, कृपया मला ही मूर्ती देऊन टाका. माझ्याकडे पैसे नाहीत, पण यावेळी मी मातेची स्थापना करू इच्छिते. जर तुम्ही मला ही मूर्ती दिलीत तर मी देवी मातेपाशी तुमच्या सर्व इच्छांची पूर्तता करण्याचं वचन घेईन. हे ऐकून विठोबाचं हृदय वितळतं आणि तो विचार करू लागतो की ही छोटी मुलगी किती आशा घेऊन आली आहे. मी तिला रिकाम्या हाताने कसं पाठवू? पण जर मी तिला ही मूर्ती मोफत देऊन टाकली तर माझ्या घराचा खर्च कसा चालेल? तरीही मी तिला निराश करू शकत नाही, कारण ही मुलगीसुद्धा देवी मातेचंच रूप आहे. मित्रांनो, हेच विचार करून विठोबा त्या छोट्या मुलीला म्हणतो, तू ही मूर्ती घेऊन जा, मी दुसरी बनवून विकेन. मग विठोबा ती मूर्ती त्या छोट्या मुलीला देतो. मित्रांनो, जसं विठोबाने देवी मातेची मूर्ती त्या छोट्या मुलीच्या हातात दिली, तशी ती मुलगी अचानक आपलं रूप बदलून देवी मातेच्या रूपात आली. विठोबाला हे पाहून खूपच आश्चर्य वाटलं. तो ताबडतोब देवी मातेच्या चरणांमध्ये पडला आणि म्हणू लागला, माते, आज मला तुमचं दर्शन झालं, माझं जीवन धन्य झालं. हे माते, आज तुम्ही माझं जीवन यशस्वी केलं या निहत्या माणसाला दर्शन देऊन. मग माता दुर्गा विठोबाला म्हणाल्या, उठ पुत्र, मी तुझ्या भक्तीने आणि सत्यनिष्ठेने खूप प्रसन्न आहे. तू माझ्या नावाचा जप कठीण काळातही केला आणि तोही स्वतःच्या फायद्याची चिंता न करता केला. तू एका कन्येची मदत निस्वार्थपणे केली, म्हणून मी तुझ्यावर अत्यंत प्रसन्न आहे. बेटा, मी तुला हे वरदान देते की ज्या मातीला तू तुझ्या हाताने स्पर्श करशील ती माती जादुई माती बनेल, ज्यातून तू जे रूप आपल्या इच्छेने ठरवशील ते रूप आपोआप तयार होईल. आता तुला कुठल्याही मूर्तीला बनवायला कष्ट होणार नाहीत. मित्रांनो, माता दुर्गेचं हे वर ऐकून विठोबा म्हणाला, हे माते, आज तुम्ही मला हे महान वरदान देऊन खूप मोठा उपकार केला.
मग माता दुर्गा विठोबाला म्हणाल्या, पुत्र, या शक्तीवर कधीही गर्व करू नकोस आणि जर तुला एखादा गरजवंत दिसला तर त्याची मदत नक्की कर. असं सांगून देवी माता तिथून अदृश्य झाल्या. वरदान मिळाल्यानंतर विठोबाला असं वाटलं की त्याचे दोन्ही हात परत आले आहेत. मग तो दररोज आपल्या हातांनी मातीला स्पर्श करून तिला आपल्या इच्छेनुसार आकार देऊ लागला. या जादुई मातीमुळे त्याला मूर्ती बनवताना कोणतीही अडचण वाटत नव्हती. तो दररोज अनेक सुंदर आणि आकर्षक मूर्त्या बनवायचा आणि त्या बाजारात विकायचा. विठोबाने बनवलेल्या मूर्त्या इतक्या सुंदर आणि आकर्षक असायच्या की त्या खूप लवकर विकल्या जायच्या. अशा प्रकारे देवी मातेच्या आशीर्वादाने विठोबाचं भाग्य बदललं आणि त्याची किस्मत उजळली. मित्रांनो, विठोबाचे सगळे कर्ज सुद्धा फेडले गेले होते आणि आता तो आपल्या पत्नीबरोबर सुखी जीवन जगत होता. दिवस असेच जात होते आणि विठोबा हळूहळू श्रीमंत होत होता. एक दिवस विठोबा आपल्या दुकानात मूर्त्या बनवत होता. अचानक एक व्यक्ती त्याच्या दुकानात येतो आणि विठोबाला म्हणतो, विठोबाजी, तुम्ही माझी मदत कराल का? हे ऐकून विठोबा त्या व्यक्तीला म्हणतो, सांगा, मी तुमची कशी मदत करू शकतो? तेव्हा तो व्यक्ती म्हणतो, मी लोकांकडून ऐकलं आहे की तुमच्याकडे एक अद्भुत शक्ती आहे ज्यामुळे तुम्ही जे काही विचार करता त्याची मूर्ती आपोआप तयार होते. विठोबा त्या व्यक्तीला म्हणतो, हो, हे खरं आहे, तुम्ही बरोबर ऐकलं आहे. तेव्हा तो व्यक्ती म्हणतो, तुम्ही मला ती शक्ती देऊ शकता का? बघा, नाही म्हणू करू नका, कारण काही दिवसांपूर्वी माझ्या आईचं निधन झालं आणि मी माझ्या आईवर खूप प्रेम करत होतो. पण माझ्याकडे माझ्या आईचा एकही फोटो नाही. आई फक्त माझ्या मनात आहे. जर तुम्ही मला ती शक्ती दिलीत तर मी माझ्या आईची मूर्ती बनवू शकेन जी कायम माझ्याजवळ राहील. हाच माझ्याकडे एकमेव मार्ग आहे. मित्रांनो, हे ऐकून विठोबा आपल्या मनात विचार करू लागतो, मी या अनोळखीवर विश्वास ठेवावा का आणि त्याला माझ्या शक्ती द्याव्यात का? मग तो विचार करू लागतो, ही शक्ती माझी नाही, ही शक्ती मला माता भगवतीने दिली आहे आणि मातेनेही सांगितलं होतं की जर एखादा गरजवंत याची मागणी करतो तर मला माझ्या शक्तींनी त्याची मदत करायला हवी. इतकं विचार केल्यावर विठोबा त्या व्यक्तीला म्हणतो, ठीक आहे भाऊ, मी तुला ही शक्ती देण्याचं ज्ञान देईन. जसं विठोबा हे बोलतो तो व्यक्ती अचानक देवी मातेच्या रूपात प्रकट होतो. तो व्यक्ती स्वतः देवी माताच होत्या ज्या विठोबाची परीक्षा घेण्यासाठी आल्या होत्या. मित्रांनो, विठोबा माता दुर्गेच्या चरणात पडतो. मग माता दुर्गा त्याला उचलत म्हणतात, उठ बाळा, तू आपली परीक्षा उत्तीर्ण झाली आहेस. मला पाहायचं होतं की तू माझं दिलेलं मार्गदर्शन विसरलायस का आणि या शक्तींवरून तुझं नियंत्रण गमावलं आहेस का? पण तू पुन्हा एकदा मला तुझ्या प्रामाणिकपणाने आणि सत्यतेने प्रसन्न केलं आहेस. म्हणून हे बाळा, मी तुला एक वरदान देते की तुझ्या सर्व इच्छा पूर्ण होतील आणि तू कधीच गरीब राहणार नाहीस. असं सांगून माता दुर्गा तिथून अदृश्य होतात. मग विठोबा आपल्या पत्नीबरोबर आनंदात आणि समाधानात आपलं जीवन जगू लागतो. मित्रांनो, भगवान शिव देवर्षी नारदाला म्हणाले, देवर्षी नारद, अशा प्रकारे आजची गोष्ट संपली. मला आशा आहे की तू नवरात्री व्रताचं महत्त्व समजून घेतलं असेल.
हे ऐकून नारदजी भावूक होतात आणि म्हणतात, हे भगवान, मी खूप भाग्यवान आहे की मी ही गोष्ट तुमच्या तोंडून ऐकली. मी ही तीनही लोकांमध्ये पसरवेन आणि नवरात्री व्रताचं महत्त्व प्रचारित करीन. असं सांगून नारदजी भगवान शिवांना प्रणाम करून देवलोकाकडे प्रस्थान करतात. मित्रांनो, या कथेमधून आपल्याला हे शिकायला मिळतं की सत्यता आणि प्रामाणिकपणाचा मार्ग नेहमीच आपल्याला यशाच्या दिशेने घेऊन जातो. नवरात्री व्रताचं पालन करून आपण आपलं जीवन अधिक चांगलं बनवू शकतो आणि माता दुर्गेची कृपा प्राप्त करू शकतो. प्रेक्षक बंधूंनो, कथा अजून इथे संपत नाही. अजून आपण हेही जाणून घेणार आहोत की नवरात्रीच्या दिवसांत कोणत्या स्त्रीसोबत भोग विलास केल्यास पाप लागत नाही. प्रेक्षक बंधूंनो, नवरात्री हा एक असा सण आहे ज्यामध्ये नवरात्र्या माता दुर्गेला समर्पित असतात. या दिवसामध्ये भक्तजन उपवास करतात, माता दुर्गेच्या मूर्तींची पूजा करतात, दुर्गा सप्तशतीचं पठण करतात आणि घर परिवाराला पवित्रतेच्या भावनेनं भरून टाकतात. पण तुम्ही कधी विचार केला आहे का की या पवित्र प्रसंगी केवळ अन्नाचा संयमच नाही, तर काम, क्रोध, लोभ, मोह आणि अहंकार या सर्वांचा संयम देखील आवश्यक असतो. आज आपण अशा विषयावर बोलणार आहोत ज्याविषयी अनेकदा लोक विचारतात पण उघडपणे समजून घेत नाहीत. नवरात्री दरम्यान भोग विलास करणं पाप आहे का, आणि केल्यास कोणासोबत केल्याने पाप लागत नाही? या प्रश्नाचं उत्तर धर्म, शास्त्र आणि आचार या तिन्ही दृष्टिकोनातून समजून घेणं आवश्यक आहे. शास्त्रानुसार नवरात्री केवळ शरीराचा उपवास नसतो, तो मनाचा उपवास असतो, विचारांचं शुद्धीकरण असतं, आत्म्याला माता दुर्गेच्या चरणी समर्पित करण्याचा काळ असतो. म्हणूनच नवरात्रीत कोणत्याही प्रकारच्या कामसंबंधी क्रियांपासून दूर राहण्याचा सल्ला दिला जातो, अगदी विवाहिता पत्नीसोबत सुद्धा. का? कारण नवरात्री हा तपस्येचा काळ आहे आणि त्या तपस्येचं उल्लंघन केल्याने व्रताचा प्रभाव कमी होतं. आता मुद्दा येतो, पत्नीसोबत संबंध ठेवणं पाप आहे का? धर्म म्हणतो पत्नीसोबत संबंध ठेवणं पवित्र आहे, पण नवरात्रीमध्ये ब्रह्मचर्याचं पालन करणं हे व्रतीचा धर्म आहे. हे मोडणं म्हणजे तपस्येमध्ये विघ्न आणणं. म्हणून जरी पत्नीसोबत संबंध पाप मानलं जात नाही तरी संयम ठेवणं हे पुण्याच्या श्रेणीत येतं. खूप लोक विचार करतात की जर स्त्री रजस्वला नसेल किंवा विवाहिता असेल किंवा पत्नी असेल तर संबंध ठेवायला हरकत नाही, पण व्रताचं फळ तपाने मिळतं, तर्काने नाही. नवरात्रीमध्ये केवळ शरीराने नाही तर मन, वाणी आणि कृतीने देखील पवित्रता राखली पाहिजे. नवरात्रीमध्ये कोणत्याही स्त्रीसोबत भोग विलास करणं धर्मदृष्टिकोनातून अयोग्य मानलं जातं, अगदी ती पत्नीच का असेना. या दिवसांत कामशक्तीला तपामध्ये रूपांतर करणं हीच खरी साधना आहे. संयम ठेवणारा हाच खरा साधक आहे आणि माता दुर्गेची कृपा त्याच्यावर होते जो मनाने पवित्र राहतो. हीच आहे नवरात्रीची खरी शिकवण, तप, संयम आणि भक्ती. म्हणून प्रिय प्रेक्षक हो, नवरात्री केवळ पूजा पाठापुरती मर्यादित नाही, ती आत्मशुद्धी, संयम आणि साधनेचा पर्व आहे. जो व्यक्ती या नऊ दिवसामध्ये तन, मन आणि वाणीने पवित्र राहतो त्याच्यावर माता दुर्गेची असीम कृपा होते.
म्हणून या पवित्र दिवसामध्ये संयम ठेवा, सेवा करा आणि मा दुर्गेच्या चरणी आपलं प्रेम अर्पण करा. जर तुम्हाला व्हिडिओ ज्ञानवर्धक आणि भावपूर्ण वाटलं असेल तर ते लाईक करा, आपल्या मित्रमंडळी आणि कुटुंबियांमध्ये नक्की शेअर करा आणि आमच्या करुणासागर यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण इथे तुम्हाला मिळतात अशाच आध्यात्मिक, जीवनप्रेरक आणि दुर्मिळ कथा ज्या तुमच्या हृदयाला स्पर्श करतील. पुन्हा भेटू एका नवीन कथेसोबत, एका नवीन शिकवणीसह. तोपर्यंत माता दुर्गा तुम्हा सर्वांना स्वस्थ, सुखी आणि समृद्ध ठेवो. जय माता दी, राधे राधे.